नमस्कार मित्रांनो, मी DHANRAJ GAJANAN YELMULWAR, सहाय्यक शिक्षक, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा सिदूर, तालुका जिल्हा चंद्रपूर. आज आपण दिवाळीकरता लावण्यासाठी आकाशकंदील कसा तयार करायचा ते बघूया. याच्यासाठी लागणारे साहित्य पुढील प्रमाणे आहे. हँडमेड शीट, विविध रंगाचे A4 साईजचे कलर पेपर आणि कापण्यासाठी कटर, विविध रंगाचे colour tape, steel scale, Fevicol आणि कैची. चला तर आपण सुरुवात करूया आकाशकंदील तयार करायला. सर्वप्रथम एक हँडमेड शीट घ्यायची आणि तिला 28 सेंटीमीटर बाय 19 सेंटीमीटर या आकारामध्ये कापून घ्यायचं आहे. हँडमेड शीटच्या ऐवजी तुम्ही फाईल शीट किंवा पांढऱ्या रंगाची ड्रॉइंग शीट सुद्धा वापरू शकता. त्याच्यानंतर असा एक कलर A4 साईजचा कलर पेपर घ्यायचा आणि त्याला असं 14.5 सेंटीमीटर बाय 14.5 सेंटीमीटरच्या चौरसामध्ये कापून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या बाजूला सुद्धा असंच आपल्याला कापून घ्यायचं आहे. म्हणजे एका कागदापासून आपल्याला दोन चौरस मिळणार आहे. तर अशा पद्धतीने आपण कापून घेऊया. तर बघा, कापल्यानंतर हा पेपर आपल्याला असा दिसणार. त्याच्यानंतर याला मधातून आपल्याला फोल्ड करायची आहे. बघा, फोल्ड केल्यानंतर हा आपल्याला असा दिसणार आहे. आणि फोल्ड केल्यानंतर बघा, फोल्ड केलेला भाग खाली ठेवायचा आहे आपल्याला आणि खुला भाग वर ठेवायचा आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला पेन्सिलने याला आखून घ्यायचं आहे अर्ध वर्तुळामध्ये. आणि त्याच्यानंतर काय करायचं बघा, त्याच्यानंतर कैचीच्या साहाय्याने याला कापून घ्यायचं. कापून घेतल्यानंतर बघा, हा आपल्याला असा दिसणार आहे आणि उघडल्यानंतर तो आपल्याला असा दिसणार आहे. तर असे एकूण आपल्याला 20 ते 25च्या दरम्यान असे कागद आपल्याला कापून घ्यायचे आहे या आकारामध्ये. त्यानंतर बघा, तो कागद असा खाली पकडायचा आणि त्याची कडा वर ठेवायची आणि त्या कडेला आपल्याला फेविकॉल चिटकवायचा आहे. आणि फेविकॉल लावल्यानंतर बघा, आता आपण याला आपल्या हँडमेड शीटवर चिटकवूया. तर अशा पद्धतीने आपल्याला तो आपल्या हँडमेड शीटवर चिटकवायचा आहे. तर बघा, तो आपल्याला असा दिसत आहे. तर आपल्या या हँडमेड शीटवर आपण हे चिटकवूया. बघा, हा मी चिटकवलेला आहे, तर तो आपल्याला असा दिसत आहे. आता एक एक असे चिटकवत जायचं, एक एक सेंटीमीटरच्या अंतरावर किंवा थोडं जास्त सुद्धा अंतरावर आपण याला चिटकवू शकतो. तर अशा पद्धतीने आपण हे एक एक पेपर आता चिटकवणार आहे. बघा ते कसे दिसत आहे.
बघा, हे पूर्ण पेपर चिटकवून झाल्यानंतर आपल्याला हा अशा पद्धतीने दिसणार आहे. हे झाल्यानंतर आपल्याला काय करायचं बघा, याला उचलायचं आणि सरळ करून याला राऊंड करून याला चिटकवून घ्यायचं फेविकॉलच्या मदतीने. आणि जे काही हे पेपर आपल्याला असे फोल्ड केलेले आपल्याला असे झोपलेल्या स्थितीत दिसत आहे त्याला असं उघडून सरळ करायचं आहे. आणि बघा, हे सगळं केल्यानंतर आपल्याला कसं दिसणार आहे, हा अशा पद्धतीचा आपल्याला तो दिसणार आहे. वरून बघा, वरून पाहिला तर आपल्याला तो असा दिसतो. पद्धतीने आपण याला करायचं आणि याच्या समोरच्या कोपऱ्यावर दोन्ही रंगाचे पेपर एकमेकाला फेविकॉलच्या मदतीने चिटकवून घ्यायचे आहे. या भागामध्ये आपण हे चिटकवणार आहोत. बघा, तुम्हाला माऊसचा कर्सर दिसत आहे. तर अशा पद्धतीने आपण हा आकाशकंदील तयार करायचा आहे आणि विविध डिझाईन आपण याच्यामध्ये टाकू शकतो. जसे याच्या खालच्या बाजूला बघा, इथे जिथे आपल्याला ॲरो दिसत आहे तिथे आपण विविध रंगाचे कलर पेपर कापून याला चिटकवू शकतो. आणि हा पूर्णपणे तयार झाल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने दिसणार आहे. चला तर मग आपण सुद्धा असा आकाशकंदील तयार करूया. धन्यवाद.